नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
Mission hospital Satish Dattatray Vaydande, Sudhir Sitaram Ware, Raju Londhe, John Bhore, Ahilya Bhore, Deepmala Bhore, Shashikant Kamble, Sandeep Gholap आणि इतर स्टाफ आणि कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
Satish Dattatray Vaydande, biochemistry senior technician, भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचा सेक्रेटरी ट्रेड युनियनचा. तसेच मी इथंच गेले 27 वर्ष काम करतोय. माझी चौथी पिढी या संस्थेला सेवा देते आहे. माझी आजी होती इथं, माझे चुलता येत होतं, मी स्वतः इथं आहे आणि माझी पुतण्या देखील कॉलेज ऑफ नर्सिंगमध्ये शिकत आहे. ही संस्था नसून ही आमचं MMC कुटुंब आहे. त्या अनुषंगाने सांगतो की आमची जी काय संरक्षण कडा ही अतिशय उंच आहे. तो संरक्षण कडा कोणीही भेदू शकत नाहीत. काही लांडगे लागलेले आहेत लचके तोडण्याच्या प्रयत्नात, त्यांना कोणीही भीक घालणार नाही, ना आमचा कर्मचारी घालेल ना इतर कुठली समाजातले लोक घालतील. कारण आमचं काम स्वच्छ आणि क्रिस्टल क्लिअर आहे आणि MU देखील क्रिस्टल क्लिअर आहे. परंतु आम्ही त्यांना न दाखवण्याचं कारण आज ते उभारलेत, उद्या आणि कोण पण उभा राहतील आणि आमचा MU मागतील. परंतु त्यामागचं कारण असं आहे, जे काही आमच्या घरामध्ये घडलेलं आहे, जे आमच्याशी निगडीत आहे, त्यांनी आम्हाला मागू देत, आम्ही त्यांना द्यायला तयार आहे. परंतु वास्तव्याला तुम्ही सांगलीत राहता, ऑनलाईन चेस्ट हॉस्पिटलपाशी राहता आणि तुम्ही आमच्या घरात का डोकावता, हा त्यांचा सवाल आहे. 25 तारखेला नामदार न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री, इथं आपल्या उद्घाटनासाठी आले होते. त्या टायमाला काही समाजकंटकांनी चुकीची माहिती त्यांना परिपत्रक काढून दिली आणि प्रेस घेऊन त्यांनी सांगितले की बाबा याच्यावर स्टे तो आलेला आहे. असं जी दिशाभूल केली, आज तागायत आम्हाला कोणत्याही स्टेच्या बाबतीतला कुठलंही लेटर आमच्या पत्र आलेलं नाही. आणि त्यांनी जे काही परिपत्रक काढलं त्यामध्ये त्यांनी सांगितलं गेलं की बाबा याच्यावर स्टे आलेला आहे, कार्यक्रमावर स्टे आलेला आहे. त्यामुळं आमचे जे रामदासजी आठवले साहेब आहेत RPI गट, त्या इथंपर्यंत आले नाहीत, आले परंतु त्यांनी आम्हाला भेट दिली आणि सभा घेतली. परंतु त्यामध्ये त्यांनी जे काही आम्हाला मदत देणार होते, जे मंत्री आमदार साहेब येणार होते, ते आमच्यापत्र आले नाहीत. परंतु आज तागायत आम्हाला जे काही त्या अनुषंगाने सांगितलं गेलं की बाबा याच्यावर स्टे आलेला आहे आणि जे काही त्यांनी लेटर स्वतःच्या हातानं टाईप केलं आणि मीडियामध्ये दिलं आणि मीडियाची पण दिशाभूल केली, पत्रकारांची दिशाभूल केली आणि सांगितलं की बाबा इथं असं असं झालेलं आहे आणि हे स्टेजवर आलेलं आहे. आज तागायत आज तारीख दोन आहे. आज तागायत आम्हाला तो मिळालेला नाही. हे आम्हाला हे जे दिशाभूल केलेली आहे त्याच्यामुळं आमच्यावर इतका अन्याय झालेला आहे की जो कार्यक्रम आम्ही आखलेला, ज्या अनुषंगानं इथं भरपूर मदत येणार होती हॉस्पिटलसाठी, कामगारांसाठी, इतर सर्व गोष्टी येणार होत्या, त्यापासून परत आम्हाला ते मुकावं लागलं. म्हणून त्यांच्यावर पण आम्ही या बाबतीत कडक कारवाई करणार आहोत. आम्ही कायद्याने त्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. आणि ह्या सर्व गोष्टी मी परत एक वर सांगतो, जी दिशाभूल पत्रकारांची केली आहे, आता ते समाजाची करत आहेत, समाजामध्ये जात आहेत, त्यांना खरोखर सांगायचं आहे मला इथून या कामगाराच्या वतीनं, जे काही बाबांनो निकाळजे साहेब असतील, नानासाहेब वाघमारे असतील, हे 130 वर्षाची जी काय संस्था आहे, ऐतिहासिक संस्था आहे, ती त्यांना उभं करण्याचा मान मिळालेला आहे, त्या अनुषंगाने ते काम करत आहेत.
मी वालनेस हॉस्पिटल कर्मचारी, इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये काम करतो. मेंटेनन्समध्ये माझं कामाचं कौशल्य आहे. माझं नाव आहे सुधीर सीताराम वारे. गेले 26 ते 27 वर्ष झाले मी परमनंट म्हणून इथं कामगार आहे. ज्या हितचिंतकाने ज्या काही खोट्या बातम्या पसरवल्या आहेत त्याला कोणी भीक घालू नये असं माझं समाजाला माझं मत आहे. त्याने जे MO मागितलेलं आहे तर माझं मत आहे संविधानाच्या कायद्यानुसार तिने MO ही 29 दिवसाचा तिने आहे का नाही माहिती आधार टाकून त्यांना मिळू शकतोय. तर ह्याच्या अगोदर माझं मत आहे ते ज्याने कोणी हे अडवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना माझं एक विनंती आहे. 2012 पासून 90 लाख रुपये जे लाईट बिल थकीत आहे, पाणी बिल 40 लाख रुपये थकीत आहे, कामगारांचे पगार थकीत आहेत, LIC थकीत आहे, तुम्हाला सांगतो सोसायटी थकीत आहे, हे कोण देणार? जेणेकरून गेलंय तुमच्यात जर दम असेल तर त्याला विचारावं आणि तो जर इथे येत असेल तर आम्ही निकाळजे साहेबाला थांबवतो, आमचं सगळा बॅकलॉग त्यानं द्यावं, एवढीच माझी विनंती आहे. तुमच्यात जर दम असेल तर ख्रिश्चन म्हणून एक चारच माणसं तुम्ही उभा राहिला आहे तो समाज नव्हे, समाजात असणारी माणसं म्हणजे भरपूर असतात. समाज म्हणून तुम्ही कर्तव्य करायला चाललाय तिथं जर तुमच्यात जर हिंमत असेल तर तिची ईडी चौकशी लावा आणि त्याला म्हणा बाबा हे खरं आहे का हे खोटं आहे हे तुम्ही दाखवून द्या. कारण अंधारात ज्या वेळेस आहे का ना आमच्या हॉस्पिटलचे जे नर्सेस होते त्या नर्सेसमध्ये ज्या वेळेस लाईट नव्हती, लाईटाचे पैसे भरायला कोण समाज आला नाही, कोण डॉक्टर आला नाही. नामवंत मात्र इथं वालनेस हॉस्पिटलचं घेऊन नामवंत डॉक्टर झाले पण अंधारात टाकून आम्हाला गेले. पण निकाळजे साहेबांनी येऊन मला सांगू द्या, तुम्हाला समाजाला सांगायचं आहे मला, निकाळजे साहेबांनी येऊन आमचा अंधार दूर केलेला आहे, लाईटाचं बिल भरलेलं आहे, तो प्रकाश आणलेला आहे, तो समाजाचंच कर्तव्य केलेलं आहे त्यांनी. कारण आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्याने आमच्याकडे आलेले नाही. पण माझं मत आहे, तुम्हाला जर MU जर करार जर पाहिजे असेल तर तुम्ही माहिती अधिकार टाकून तुम्ही घ्या त्यांना बोलवून, आणि कुठं तर तुम्हाला जर वाटत असेल तर मॅडमला भेटा, निकाळजे साहेबांना भेटा, आम्हाला येऊन भेटा. गावाला सगळ्या उधळून लावा लागलाय, ही दवाखाना विकणार आहे, तुझ्याकडे काय पुरवक आहे? मग जेम्स, तुला मी विचारतो, तुझ्याकडे काय पुरवक असतील तर तो आम्हाला दाखव इथं येऊन, तर मी तुझी पाठ थोपडतो भावा. कारण वालनेसवाडीत काय करायला लागलायस ते तुझं तुलाच माहिती आहे. कारण ख्रिस्ती समाजाची वाट लागल्या पहिला सुरुवात आहे ना वालनेसवाडी झालेली आहे, ही लक्षात असू दे. आणि त्यातला मोरक्या तू आहेस. मला तुला सांगायचं आहे, तुझी पाठ थापडतो भावा. जर तुझ्या जर हिंमत असेल तर आमच्याबरोबर बस, बैठक कर इथं, आणि जे काय घडलंय ते तुला सविस्तर सांगावं लागेल, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय जय शिवरक्त जय.
नमस्कार, मी वानलेस हॉस्पिटलचं कर्मचारी आहे. माझं नाव दीपमाला मुकुंद भोरे. मी NICUची इन्चार्ज म्हणून गेले 15 वर्ष इथं काम करत आहे. सध्या जे समाजामध्ये चुकीचा गैरसमज पसरवून आमच्या हॉस्पिटलविषयी जे गैरसमज पसरवला जात आहे, तर समाजाला माझी विनंती आहे की गेले 4 वर्ष आमचं हॉस्पिटल बंद होतं. 4 वर्ष आमची उपासमार झाली. 4 वर्ष आम्हाला हाताला काम नव्हतं, आम्ही बसून होतो. आणि आता जर संस्था सुरू होत आहे तर समाजाला माझे हात जोडून विनंती आहे की आज आमच्या ताटात भाकरी वाढली जात आहे, तर भविष्यकाळाचा विचार न करता समाजानं आम्हाला सपोर्ट करावा, आमच्याबरोबर उभं राहावं आणि ही संस्था लवकरात लवकर कशी उभी राहील यासाठी समाजानं आम्हाला सपोर्ट करावा अशी माझी विनंती आहे. तसंच की भविष्यकाळाचं हॉस्पिटलचं काय याची काळजी समाजानं करू नये, कारण भविष्यकाळ बघायला आज आम्हाला जेवणं गरजेचं आहे आणि आज आम्हाला जी भाकरी मिळणार आहे त्या भाकरीसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर आजची जी भाकरी आहे, जी आम्हाला आलेले जे संस्था आता अटॅच म्हणजे सुरू करतायत त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे कामगार म्हणून. आणि समाजालाही हात जोडून विनंती आहे की समाजाने देखील आमच्या बाजूने उभा राहावं. तर समाजातली जे 4-5 माणसं आहेत जे बाजूला होऊन जे हॉस्पिटलच्या MO विषयी गैरसमज पसरवत आहेत, तर समाज सगळा आमच्याच बाजूने उभा आहे. तर ह्या 4-5 माणसांच्या भूलथापांना कुणीही बळी पडू नका. तर तुम्ही आमचा समाज जसं आमच्या मागं आहे तुम्ही आत्तापर्यंत, तसं तुम्ही इथून पुढेही आमच्या बरोबर राहा. कारण काल कमानवेसमध्ये देखील माननीय निकाळजे साहेब आणि नानासाहेब वाघमारे साहेब गेले होते, त्यांचा सत्कार झालेला आहे आणि समाज आमच्या बाजूने याची अपेक्षा आहे आणि आमच्या कामगारांच्या बाजूने सगळ्यांनी उभं राहावं आणि हा हॉस्पिटल ही संस्था उभी राहावी यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.